lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अन्वी प्रोसिजर करण्यासाठी एका क्लिनिकमध्ये गेलेली असते आणि मग त्यानंतर त्या डॉक्टर पुन्हा एकदा अन्वीला विचारतात की तुम्ही ही प्रोसिजर करण्यासाठी तयार आहात ना? त्यावर अन्वी हो म्हणते आणि मग त्यानंतर डॉक्टर तिला थोडा वेळ शांतपणे झोपायला सांगतात आणि त्या बाहेर जातात. दुसरीकडे सिंधू आणि आयुष बोलत असतात. आयुष म्हणत असतो की अन्वी मला सांगत होती की आपण पळून जाऊन लग्न करू, मी तिचं ऐकायला हवं होतं, म्हणजे हा सगळा प्रकार घडलाच नसता. मात्र सिंधू म्हणते की नाही आयुष, बरं झालं तुम्ही असं काही केलेलं नाही, कारण जर तुम्ही दोघांनी असं काही केलं असतं तर खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला असता. आणि त्यावर आयुष म्हणतो की मामी, मी सुद्धा अन्वीला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो की आपल्या दोघांच्याही घरचे पॉलिटिकल कनेक्शन्स खूप जास्त आहेत, त्या लोकांनी आमचं लग्न होण्याआधीच आम्हाला पकडलं असतं. आणि त्यावर सिंधू म्हणते की ही अन्वी ऐकत का नाही तेच मला कळत नाही. मी तिला सांगितलं होतं की राघव आणि मी तिच्यासोबत आहोत, तिला काळजी करण्याची काही गरज नाही, पण तरीसुद्धा तिने इतक्या टोकाचा निर्णय का घेतला? आणि सिंधूचं बोलणं ऐकून आयुषही काळजीत पडतो. तो म्हणत असतो की अन्वी खूप चिडचिड करत आहे, तिच्यावर खूप प्रेशर आला आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की प्रेग्नेंट आहे ना रे ती, तिच्या शरीरामध्ये अनेक चेंजेस होत आहेत, त्यामुळे तिची चिडचिड होणं साहजिक आहे. मात्र तिने थोडा पेशन्स ठेवायला हवा होता, इतक्या टोकाचा निर्णय घ्यायला नको होता. आणि मग त्यानंतर ती आयुषला विचारते की तू इथिकल हॅकर आहे ना, मग तू अन्वीचं लोकेशन ट्रेस होत आहे का ते बघ. आणि त्यावर आयुषही पटकन हो म्हणत कामाला लागतो. तर दुसरीकडे राघव अन्वीचा शोध घेत असतानाच त्याला जाधवांचा कॉल येतो. अन्वीचं लोकेशन ट्रेस झालेलं असतं आणि मग ते लगेच राघवला पाठवतात. दुसरीकडे आयुषही त्याच्या परीने प्रयत्न करत असतो, सिंधू त्याच्यासोबतच असते. आणि मग तितक्यात तिला राघवचा कॉल येतो. राघव तिला सांगतो की सिंधू, अन्वीचं लोकेशन ट्रेस झालं आहे आणि मी ते तुला पाठवलं आहे, तू ताबडतोब तिथे पोहोच. त्यावर सिंधू हो म्हणते आणि आयुषला याबद्दल सांगते आणि मग ते दोघेजण लगेच त्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. दुसरीकडे अन्वीला सतत सिंधूचं बोलणं आठवत असतं की तू काळजी करू नको, मी आणि राघव तुझ्यासोबत आहोत. आणि मग त्यानंतर तिला रुक्मिणीचं बोलणं आठवतं की तुझं लग्न आयुषशी नाही तर या प्रमोद आचरेकरांशी होणार आहे. आणि त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून अन्वी खूप पॅनिक झालेली असते, तिला खूप काळजी वाटत असते. दुसरीकडे सिंधू आणि आयुष त्या लोकेशनवर जाण्यासाठी निघालेले असतात. आयुष खूप घाबरलेला असतो, तर सिंधू त्याला धीर देत म्हणत असते की तू सतत अन्वीला कॉल करण्याचा प्रयत्न कर, जर तिने कॉल रिसीव्ह केला तर तिच्याशी बोल. त्यावर आयुष हो म्हणतो आणि अन्वीला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र अन्वीचा फोन अजूनही नॉट रिचेबलच असतो. ते दोघेजण शक्य तितक्या लवकर क्लिनिकपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. तर दुसरीकडे त्या डॉक्टर पुन्हा अन्वीजवळ येतात आणि तिला विचारतात अन्वी, तुम्ही ठीक आहात ना आणि या प्रोसिजरसाठी तयार आहात ना? तुम्हाला नक्की ही प्रोसिजर करायची आहे ना? आणि त्यावर अन्वी तिच्या पोटावर हात फिरवत म्हणते की हो डॉक्टर, मी या प्रोसिजरसाठी तयार आहे. आणि मग त्यानंतर डॉक्टर त्या प्रोसिजरला सुरुवात करतात. अन्वी खूप घाबरलेली असते आणि मग त्यानंतर डॉक्टर तिला इंजेक्शन देणार इतक्यात आयुष आणि सिंधू त्या ठिकाणी येतात आणि ते दोघेजण मोठ्याने थांबा असं ओरडतात. त्यामुळे त्या डॉक्टर थांबतात आणि रागातच त्यांच्याकडे बघू लागतात. तर त्या दोघांना बघून अन्वीसुद्धा घाबरते, काय करावं हे तिला सुचत नाही. तर त्या डॉक्टर विचारत असतात की तुम्ही कोण आहात आणि माझ्या परवानगीशिवाय आतमध्ये कशा आलात? त्यावर सिंधू सांगते की डॉक्टर, मी पेशंटची मामी आहे, आम्हाला थोडा वेळ तिच्याशी बोलायचं आहे. मात्र डॉक्टर म्हणतात की तुम्ही आता त्यांच्याशी बोलू शकत नाही. मात्र सिंधू त्यांना विनंती करते, त्यामुळे त्या परवानगी देतात. तर अन्वी रडतच सिंधूकडे आणि आयुषकडे बघत असते. सिंधू तिला विचारत असते की अन्वी, हा सगळा काय वेडेपणा आहे? मी तुला सांगितलं होतं ना टोकाचा निर्णय घेऊ नको, थोडा पेशन्स ठेव, मग हे सगळं काय आहे? मात्र अन्वी काहीच उत्तर देत नाही, ती रडतच खाली मान घालते. आयुषही तिला समजावत असतो की बेब, मला तू आणि आपलं बाळ दोघेही हवे आहात. मात्र अन्वी काही ऐकायला तयारच नसते आणि तितक्यात राघवसुद्धा त्या ठिकाणी येतो. राघवला बघून अन्वी अजूनच घाबरते, काय करावं तिला सुचत नाही. ते तिघेही अन्वीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. आयुष म्हणत असतो की बेब, हे बाळ म्हणजे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे आणि मला तुम्ही दोघेही जण हवे आहात. मात्र अन्वी रडतच म्हणते की आयुष प्लीज असं काही बोलू नको, तुला कळतंय का, जर बाळ नसेल तर मग आपलं लग्न होऊ शकतं, पण जर बाळ असेल तर माझी आजी आणि तुझ्या आईसाहेब आपलं लग्न कधीच होऊ देणार नाही. ती रडतच त्या तिघांना सांगत असते की मी पूर्ण विचार केला आहे, ही प्रोसिजर झाल्यानंतर मी फक्त माझ्या करिअरवर कॉन्सन्ट्रेट करणार, आयुषही त्याच्या करिअरवरच लक्ष देईल आणि मग त्यानंतर आम्ही दोघे इंडिपेंडंट होऊ आणि लग्न करू, त्यावेळी मग आम्हाला कोणीच थांबवू शकणार नाही. मात्र आत्ता जर हे बाळ असेल तर माझं आणि आयुषचं लग्न कधीच होऊ शकणार नाही, मला त्या अंकलसोबत लग्न करावं लागेल. त्यावर आयुष तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो की असं काही होणार नाही आहे. मात्र अन्वी काही ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की आयुष, जरी आपलं लग्न झालं ना तरीसुद्धा तुझ्या आईसाहेब आणि माझी आजी आपल्याला सेपरेट करणार, आपण कधीच एकत्र येऊ शकणार नाही. आणि अन्वीचं हे सगळं बोलणं ऐकून राघव आणि सिंधूला तर धक्काच बसतो. ते दोघेजण अन्वीचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. राघव सांगत असतो की अन्वी, तुला कोणी सांगितलं की तुम्ही इंडिपेंडंट झाला तर मग तुमचं लग्न होऊ शकतं? काही झालं तरी त्या दोघीजणी तुमचं लग्न कधीच लावू देणार नाही. आणि ते ऐकून अन्वी तर पूर्णपणे खचूनच जाते.
तर सिंधू तिला समजावत असते की अन्वी, हे बाळ म्हणजे तुला देवाने दिलेला प्रसाद आहे. देवाने तुझ्यावर ह्या बाळाची जबाबदारी सोपवली आहे. तू ही जबाबदारी इतक्या निष्ठुरपणे नाकारू नको. प्लीज एवढा टोकाचा निर्णय घेऊ नको. मात्र अन्वीला काय बोलावं काय करावं काहीच सुचत नसतं. ती फक्त रडत असते आणि मग आयुष तिच्या जवळ जातो. तो अन्वीचा हात हातात घेत तिचे डोळे पुसत तिला समजावतो की अन्वी, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. मला तू आणि आपलं बेबी दोघेही हवे आहात. आणि ते ऐकून राघव आणि सिंधू खूप कौतुकाने त्याच्याकडे बघत असतात. तर अन्वी रडत असते. तर आयुष तिला धीर देत सांगतो की मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. मी तुझ्याशिवाय इतर कोणाशीही लग्न करणार नाही. तू प्लीज डॉक्टरांना सांग की मला ही प्रोसिजर करायची नाही आहे, कारण आपल्याला हे बेबी हवं आहे. आणि मग त्यानंतर अन्वीसुद्धा त्या डॉक्टरांना सांगते की डॉक्टर, मला माझं बेबी हवं आहे, मला ही प्रोसिजर करायची नाही. आणि त्यामुळे डॉक्टर म्हणतात ठीक आहे आणि मग त्या बाहेर जातात. तर अन्वी आणि आयुष रडतच एकमेकांना मिठी मारतात आणि त्या दोघांचं एकमेकांवरील प्रेम बघून सिंधू आणि राघवलाही खूप आनंद होतो. दुसरीकडे रुक्मिणी आणि राणी बोलत असतात. राणी रुक्मिणीला म्हणत असते की सिंधू जे काही करते ते सुद्धा चुकीचं नाही आहे, कारण तिला खरंच अन्वीची खूप काळजी आहे आणि तुम्हीसुद्धा एकदा अन्वीच्या बाजूने विचार करायला हवा, कारण तिचं आयुषवर खरंच खूप प्रेम आहे आणि म्हणूनच ती त्याच्याशी लग्न करण्याचा हट्ट करतीये. मात्र रुक्मिणी म्हणत असते की नाही राणी, काही झालं तरी मी आयुष आणि अन्वीचं लग्न होऊ देणार नाही. यावेळी मी तिचा हट्ट पुरवणार नाही. तिचं लग्न त्या प्रमोद आचरेकरांशीच होणार. आणि त्यावर राणी नाटक करत म्हणते की जर असं असेल ना तर मग आपल्याला लवकरात लवकर काहीतरी हालचाल करावी लागेल, कारण सिंधूने अन्वीला प्रॉमिस केलं आहे की ती तिचं आणि आयुषचं लग्न लावून देईल आणि त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर अन्वीचं आणि प्रमोदचं लग्न लावून द्यायला हवं. आणि त्यावर रुक्मिणीसुद्धा हो म्हणते, त्यामुळे राणी खुश होते. दुसरीकडे राघव, सिंधू, आयुष आणि अन्वी हॉस्पिटलमधून बाहेर येतात. एके ठिकाणी थांबून अन्वी आणि आयुष एकमेकांशी गप्पा मारत असतात. राघव आणि सिंधू त्यांच्या बाजूलाच उभे असतात. राघव सिंधूला म्हणत असतो की आयुषचं खरंच अन्वीवर खूप प्रेम आहे, अगदी माझं तुझ्यावर आहे ना तसंच. मात्र त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही, ती फक्त खाली मान घालून उभी असते. तर राघव म्हणत असतो पण आयुष माझ्यापेक्षा जास्त लकी आहे. त्यावर सिंधू विचारते का? तर राघव म्हणतो कारण त्याचं ज्या मुलीवर प्रेम आहे तिचंसुद्धा त्याच्यावर तितकंच प्रेम आहे. मात्र मला तर माहितीच नाही आहे मी जिच्यावर प्रेम करतो तिचं माझ्यावर प्रेम आहे की नाही. मात्र त्यावर सिंधू काही उत्तर न देता फक्त खाली बघत असते आणि ती कशाचा तरी विचार करत असते. त्यामुळे राघव विचारतो की काय झालं सिंधू, कशाचा विचार करतीयस?
त्यावर सिंधू म्हणते की राघव, मी अन्वी आणि आयुषचं लग्न लावून देण्याचा विचार करते. खरंच त्या दोघांनी आत्तापर्यंत खूप काही सोसलं आहे, आता त्यांनी एकत्र यायला हवं. त्यावर राघव विचारतो, हो पण कसं, तुझ्या डोक्यात काही प्लॅन आहे का? त्यावर सिंधू म्हणते की मी त्याच्याचबद्दल विचार करते. आणि मग त्याचवेळी अन्वी आयुष त्यांच्याजवळ येतात. आयुष त्या तिघांचा निरोप घेऊन घरी जाण्यासाठी निघतो आणि मग त्यानंतर अन्वी राघव आणि सिंधूचे आभार मानते आणि ती जी चूक करायला चालली होती त्याबद्दल त्यांची माफीसुद्धा मागते. तर सिंधू तिच्याकडून प्रॉमिस घेते की यापुढे तू कधीच असा टोकाचा विचार करणार नाही आणि अन्वीसुद्धा तिला तसं प्रॉमिस करते. आणि मग त्यानंतर तीसुद्धा राघव आणि सिंधूकडून प्रॉमिस घेते की आज जो काही प्रकार घडला त्याबद्दल तुम्ही घरी सांगणार नाही आणि त्यावर ते दोघेजण हो म्हणतात. दुसरीकडे रत्नाकर रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती तिच्या हट्टावर ठाम असते. आणि मग तितक्यात राघव, सिंधू, अन्वी घरी येतात. अन्वीला बघून रुक्मिणी रागातच तिच्याकडे जाण्यासाठी निघते, पण सिंधू तिला थांबवते. त्यामुळे मग रुक्मिणी सिंधूसोबतच वाद घालायला सुरुवात करते. मात्र सिंधू तिला सांगत असते की अन्वी क्लिनिकमध्ये जाण्यासाठी बाहेर पडली होती, मात्र ती क्लिनिकमध्ये गेलीच नाही. मात्र रुक्मिणी यावर विश्वास ठेवत नाही. ती म्हणते की मला माहिती आहे तुम्ही खोटं बोलताय. मात्र राघव सांगतो की नाही, आम्ही खरं बोलत आहोत. अन्वी आम्हाला रस्त्यामध्येच सापडली आणि मग आम्ही अन्वीला बाहेर फिरायला घेऊन गेलो. पण रुक्मिणी काही विश्वास ठेवत नाही. त्यामुळे रत्नाकर म्हणतो की वहिनी, तू विश्वास ठेव, कदाचित तुझा गैरसमज होत असेल ते. मात्र त्या सगळ्यांचं बोलणं ऐकून रुक्मिणी मनाशी म्हणते की तुम्ही सगळ्यांनी मिळून कितीही प्रयत्न केले ना तरी अन्वीचं लग्न त्या प्रमोद आचरेकरांशीच होणार. आणि मग त्यानंतर ती सगळ्यांना सांगते की तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे, मी उद्याच अन्वीचं आणि त्या प्रमोद आचरेकरांचं लग्न लावून देणार आहे. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. राणी आणि ऋतुराज मात्र खूपच खुश होतात. ऋतुराज म्हणत असतो की वहिनी सगळ्यांच्या भल्याचाच निर्णय घेते. अन्वी मात्र खूपच चिडलेली असते, पण सिंधू तिला शांत करते आणि ती रुक्मिणीला म्हणते की काकू, तुम्ही सांगाल त्या व्यक्तीशी आणि सांगाल त्यावेळी अन्वी लग्न करायला तयार आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि त्यामुळे अन्वी आश्चर्याने सिंधूकडे बघते, तर सिंधू तिला शांत राहायला सांगते. राणी मात्र मनाशी विचार करत असते की नक्कीच सिंधूचा काहीतरी प्लॅन आहे, तिच्यावर लक्ष ठेवायला हवं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला देवी रुक्मिणीवर आरोप करतात की तुम्ही त्या सिंधूला सांगून आमच्या आयुषरावांना किडनॅप केलंय. मात्र त्यावेळी सिंधू त्या ठिकाणी येत म्हणते की चोराच्या उलट्या बोंबा, आयुष कुठे आहे ते आम्हाला माहीत नाही, मात्र आता आयुषला मी शोधून काढणार. तर राघव म्हणतो आणि त्याचसोबत खऱ्या गुन्हेगाराला सुद्धा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.